परंपरा, प्रतिष्ठा. परंपरा, प्रतिष्ठा.
नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR EDITZ. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे. तुम्हाला पण अशा प्रकारे रील्स एडिटिंग करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आला आपला जे AlightMotion आहे ते AlightMotion open करून घेते. AlightMotion open केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार. इंटरफेस बघायला भेटल्यानंतर जे तुम्ही बीट माप शेकी बीट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेते. बीट माप प्रोजेक्ट ओपन केलेले तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे का आपण काय सॉंग्सला बीट लावले आहेत. बीट लावल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक टेम्पलचा व्हिडिओ आहे, म्हणजे पी एन जीचा व्हिडिओ आहे, तिथून ॲड करून घेते. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जीचा व्हिडिओ ॲड झाले. ॲड झाल्यानंतर तिला आठ पॉईंट एकोणतीस सेकंद वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय एक पी एन जीचा व्हिडिओ ॲड झाले. ॲड झाल्यानंतर आठ पॉईंट एकोणतीस सेकंद यायचे. एकोणतीस सेकंद आहे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक पी एन जीतून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर तिला दहा पॉईंट सोळा सेक सहा सेकंद वाढवून घेते. वाढवून घेतलं फुल एरिया कंपोज करायचं. फुल एरिया कंपोज केल्यानंतर मित्रांनो बघू शकता हे पी एन जी मी डेमोसाठी वापरले. वापरल्यानंतर दहा पॉईंट सहा सेकंद यायचे. ते दुसरे एक पी एन जीतून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेते आपण पी एन जीला फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज केले, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरती यायचे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी तुम्हाला पी एन जी ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो ही पी एन जी आपण डेमोसाठी वापरत आहे, तर ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड करून घेतलेली आहे. तर मित्रांनो आठ पॉईंट एकोणतीस सेकंद एकोणतीस सेकंद आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर त्या कलर पी एन जीचा व्हाईट ठेवायचा. व्हाईट ठेवल्यानंतर जी पी एन जी आहे पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरती. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो जी आपली नाव डायलॉगची पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घ्यायचे. ॲड करून मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर त्याला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्ट अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर त्या पण पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून घेतलं तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपले नावाचे पण टेक्स्ट आणि पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जीचा इफेक्ट आहे टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती जे तर दुसऱ्या P N G shake effect project open केल्यानंतर दुसऱ्या पी एन जीचा इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचा. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट माप प्रोजेक्ट आहे बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसऱ्या पी एन जीचा इफेक्ट आहे पी एन जीला पेस्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या दुसऱ्या पण पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपल्या जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर ते थर्ड पी एन जी पी एन जी touch करा. टच केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तिसऱ्या पी एन जी इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्टवरती यायचं. बीट माप प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे थर्ड पी एन जी आहे पी एन जीला पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण तिन्ही पण पी एन जीला पे इफेक्ट अप्लाय झाला. आपल्या जे फर्स्ट पी एनचा इफेक्ट आहे इफेक्टला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपली फोर्थ पी एन जी आहे पी एन जीला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर दुसऱ्या पिन पी एन जीचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. दुसऱ्या पी एन जीचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर जे फाईव्ह नंबरची पी एन जी आहे पी एन जीला पेस्ट पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता पाच पी एन जीला इफेक्ट अप्लाय झालं. अप्लाय झालं थर्ड पी एनचे इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर शेवटची पी एन जी आहे पी एन जीला पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा पण सर्व अशा प्रकारे आपण सर्व पी एन जीला पेस्ट इफेक्ट अप्लाय केलेला आहे. अप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता हे पी एन जी आपण डेमोसाठी वापरले आहेत. त्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बाजूला दिसत आहे तिथून तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे एक हजार आणि सातशे वीस तुमच्या मनावर ठेवू शकता. एक्सपोर्टवरती क्लिक आहे. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमचा व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन.